नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण कांदा घालून भेंडीची भाजी करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. भेंडी बारीक चिरून घेतले, एक मोठा कांदा काप करून घेतले, कढीपत्ता, वाळलं खोबरं अर्धा टीस्पून, गरम मसाला किंवा गोडा मसाला 1/4 टीस्पून, मीठ चवीनुसार, जैन मसाला तिखट, हळद 1/4, मोहरी दाणे, तीळ, हिंग पावडर, लसूण 4 पाकळ्या चेचून घेतले आणि चिंचेचं पाणी 1 टेबलस्पून. भाजलेले शेंगा सालीसकट घ्या, एकात दोन फक्त चेचून घ्या, असे मोठे मोठेच ठेवा. आता आपण भाजी फोडूया. 2 टेबलस्पून तेल, मोहरीदाणे, तीळ, कढीपत्ता, लसूण, कांदा सोनेरी होईपर्यंत भाजून घेऊया. हे आता आपला कांदा सोनेरी भाजून, भेंडी, हळद आणि हिंग पावडर. आता आपण हे छान भाजून घेऊया. भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घ्या, म्हणजे चिकट होत नाही. बघा, भेंडी भाजलेलं ना वास छान येतो. आता भेंडीचा चिकटपणा वगैरे सगळा गेलाय. खोबरं, वाळलं खोबरं, ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. 1-2 मिनिटं फक्त भाजून घेऊया.
शेंगदाण्याचं कूट, गॅस बारीक करा. तिखट मसाला तिखट, मीठ, गरम मसाला. 2च मिनिट भाजून घ्या. गॅस एकदम थोडंसं गूळ, तुम्हाला हवं असेल तर गूळ घाला. भाजीचा वास छान यायला लागलाय बघा, खूप छान भाजी लागते. शेंगा असे अख्खे असतात ना एका दोन, ते दातात आले की खूप छान लागतात. आता हे चिंचेचं पाणी, चिंचेच्या पाण्याने चव खूप छान येते भेंडीला, असं आंबट गोड मस्त लागते. आता आपली भेंडी कवळी आहे त्यामुळे पाणी वगैरे काही घालायला लागत नाही, फक्त जरा चिंचेचं पाणी घातल्यानंतर गॅस एकदम बारीक ठेवा आणि 5 मिनिट शिजवून घेऊया. ही आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करा आणि झाकून एक 10 मिनिट असंच ठेवा. गॅस बंद केले.
ही आपली भेंडीची भाजी तयार झाली. खूप छान होती, करून पहा. गरम मसाला घातल्यामुळे थोडी टेस्ट वेगळी येते आणि आपण शेंगा घातलोय ना ते दातात येतात खाताना, खूप छान लागतं. पहा, एकदा करून पहा, सारखं सारखं कराल, एवढी मस्त होते भाजी.